नमस्कार सर्वांना, मी अन्नपूर्णाच्या किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण इथे खानदेशी खिचडी कशी करायची ते बघणार आहोत. संध्याकाळच्या वेळी भाजी पोळी खायचा कंटाळा आला असेल तर ही चमचमीत अशी खानदेशी खिचडी तुम्ही करून बघा, नक्कीच सर्वांना आवडेल. संध्याकाळच्या घाईच्या वेळी ही अशी गरमागरम खिचडी अगदी पटकन होते आणि खायलाही अप्रतिम लागते. तर ह्या अशा खानदेशी खिचडीची रेसिपी आज आपण इथे बघूयात. आता इथे मी इंद्रायणी तांदळाचा वापर केलेला आहे. एक वाटी तांदूळ आणि अर्धी वाटी तूर डाळ घेतलेली आहे. ते स्वच्छ 3 ते 4 पाण्याने आपण धुवून घेतलेली आहे. खानदेशामध्ये ह्या खिचडीसाठी तूर डाळच वापरतात, परंतु तुम्हाला तूर डाळीचा त्रास होत असेल तर मूग डाळही तुम्ही वापरू शकता. आता इथे कुकर गॅसवर ठेवून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये एक मोठी पळी तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडली की जिरं घालून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर एक मीडियम साईजचा कांदा कट करून घेतलेला आहे. व्यवस्थित कांदा लालसर रंगावर परतून घ्यायचा आहे. 7-8 कढीपत्त्याची पाने घालते. आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्या आहेत, त्या देखील घालते. कधी कधी मी इथे थोडंसं सुकं खोबरंही घालते. सुकं खोबरं आणि लसूण मिक्सरला बारीक करून असं परतून घ्यायचं आहे. आता कांदा लसूण व्यवस्थित लाल झाल्यावर आपल्याला इथे एक अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. लहान 4 चमचे घरगुती गरम मसाला घेतला आहे आणि 2 लहान चमचे मिरची पावडर घेतली आहे. तर ते ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. व्यवस्थित मसाला परतून घेतल्यानंतर इथे धुतलेले डाळ तांदूळ घालून घ्यायचे आहेत. इथे मी इंद्रायणी तांदूळ वापरलेला आहे, त्यामुळे बिगर खोबऱ्याची खिचडीही छान होते. ते डाळ तांदूळही मसाल्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे. काही जण टोमॅटो आणि बटाटाही घालतात, तुम्हाला आवडत असेल तर तुम्हीही घालू शकता. त्याच्यानंतर तुमच्या अंदाजाने जेवढे तांदूळ असतील त्यानुसार पाणी घालायचं आहे.
मी इथे इंद्रायणी तांदूळ वापरलेला आहे. इंद्रायणी तांदळाची खिचडी ही खूप छान लागते. थोडी अशी चिकट आणि गचकी होते. तुमच्या घरात जो तांदूळ अवेलेबल असेल तुम्ही तो वापरू शकता. त्याच्यानंतर मीठ घालून घ्यायचं आहे आणि खानदेशी खिचडीमध्ये असे कच्चे शेंगदाणेही घालतात, तर ते सुद्धा मी घालून घेतलेले आहे. इंद्रायणी तांदूळाला थोडंसं पाणी जास्त लागतं, तर आणखी थोडंसं पाणी घालते मी. नंतर बारीक कट केलेली कोथिंबीरही घालून घ्यायची आहे. आता पाण्याला छान उकळी आल्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण लावून साधारणतः 3 ते 4 शिट्ट्यांवर आपल्याला ही खिचडी शिजवून घ्यायची आहे. आता इथे कुकर थंड झालेला आहे, आपण उघडून बघूयात. मस्त गरमागरम खानदेशी खिचडी आपली इथे तयार झाली आहे. पुन्हा एक वेळा व्यवस्थित मिक्स करून आपण सर्व करूयात. आता गरमागरम खिचडी मी इथे सर्व करत आहे. त्याच्याबरोबर तोंडी लावायला नवीन लोणचं घातलेलं आहे. नवीन लोणचं, नाचणीचा पापड आणि कांदा, म्हणजे भन्नाट अशी ही खानदेशी खिचडी आपली तयार झालेली आहे. आणि खानदेशमध्ये ह्या खिचडीवर वरून असं कच्चं तेल घेतात. कच्च्या तेलाची चव अप्रतिम अशी लागते, त्यामुळे कच्चं तेल तुम्ही घेऊन बघा. आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे अशा प्रकारे पापड, खिचडी आणि असं कांद्याची रिंग आणि हे लोणचं, हे अशा प्रकारे ह्या खानदेशी खिचडीचा आस्वाद मी घेते. त्याचबरोबर तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.